आज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून दाटला जरी
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पवन चांदूरकर, संचालक शेतकरी पुत्र कृषी एजन्सी हिवरखेड तर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलो आहो हिवरखेड येथे रुपेश देशमुख यांच्या शेतामध्ये. तर गेल्या दोन महिन्यापासून आपण इथं कलिंगडाचा एक प्लॉट डेव्हलप करत आहोत. तर रुपेश भाऊचा इथं संत्रामध्ये दोन एकरचा कलिंगडाचा प्लॉट आहे. तर आपण रुपेश भाऊशी थोडक्यात चर्चा करू. नमस्कार रुपेश भाऊ.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव रुपेश गजाननराव देशमुख.
अच्छा, mobile number?
Seven eight seven five six seven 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 six two.
अच्छा, इथं आपण अं, कोण्या प्लॉटची लागवड केलेली आहे, कोणती व्हेरायटी आहे?
भाऊ प्लसची लागवड केली ती आपण दोन अं, डिसेंबरला.
अच्छा, दोन डिसेंबरला. तर अं, आज आपण इथं पाहू शकतो, इथं तोड चालू आहे आणि एक अं, पाच ते सहा किलो पर्यंत फळाची साईज बनलेली आहे. रुपेश भाऊ, तुम्हाला हा प्लॉट डेव्हलप करत असताना शेतकरी पुत्राचं कसं मार्गदर्शन लाभलं?
शेतकरी पुत्राचं योग्य असं मार्गदर्शन लागलं. वेळेवेळेवर व्हिजिट दिल्या त्यांनी. हे <clears throat> जसं आपलं ह्या या प्लॉटवर भुरी आलती जवळपास वीस दिवसा पहिले, तर त्या भुरीलाही बी आजपर्यंत त्यांनी नियंत्रण दिलं आणि वेळेवेळेवर व्हिजिट करून पाणी कसं द्यावं, खत कसे वापरावं, खर्च कसा कमी करावा, असा पूर्ण पवन भाऊन आम आम्हाला मार्गदर्शन केलं.
तर शेतकरी बंधूंनो, कलिंगडामध्ये अं, काही काही आजार असे असतात जे अं, म्हणजे कंट्रोल होण्यापलीकडे असतात. तर या प्लॉटमध्ये जवळपास अं, वीस दिवस आधी भुरीचा प्रादुर्भाव झाला होता आणि मोठ्या प्रमाणात झाला होता. तरी आपण वीस दिवसापर्यंत कव्हर करून आज आपण हा प्लॉट विक्रीला काढलेला आहे आणि एक अं, चांगलं उत्पादन म्हणजे अर्धा प्लॉट आता तोड झालेली आहे. जवळपास सतरा अठरा टन माल इथं अं, गेलेला आहे आणि अर्धा प्लॉटची तोड बाकी आहे. एक नंबर सतरा अठरा टन गेलेला आहे. तर अं, रुपेश भाऊ, आपण शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता की आपण शेतकरी पुत्र कृषी एजन्सीच्या मार्गदर्शनाखाली उत्पादन उत्पादनाचा वसा घ्यायला हवा की नाही?
नाही, योग्य <clears throat> मार्गदर्शन आहे शेतकरी कृषी एजन्सीचं. वेळेवर व्हिजिट देतात. जवळपास मी दोन वर्ष झाले शेतकरी पुत्र कृषी एजन्सी सगळं जुळलेला.
बरोबर बरोबर.
पहिले जवळपास चार वर्षापासून मी कलिंगड हे पीक करत आहोत.
परिणामी पहिल्या वर दोन वर्षात आहे की नाही, मी माझ्या मनाने इकडलं तिकडलं विचार करून हे ट्रीटमेंट केली, पण परिणामी उत्पन्न आलं नाही. पण मागच्या वर्षीपासून मी पवन भाऊ संग जुळलो, त्यापासून क- मागच्या वर्षी दोन एकरात सत्तेचाळीस टन एक नंबर माल मला नि- काढून दिला त्यांनी. आणि या वर्षी बी जवळपास चाळीस टनाचा ॲव्हरेजच्या आसपास आहो मी आज.
बरोबर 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 बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, इथं संत्रा पण लावलेला आहे आणि एक दोन एकरचं क्षेत्र आहे, तरी चाळीस टनाचा इकडे आपल्याला अंदाज आहे. तर अं, आपण अं, शेतकरी बंधूंनी तसेच रुपेश भाऊनी शेतकरी पुत्रासोबत जुळून आपल्यासोबत हे उत्कृष्ट असं उत्पादन काढलं. भाव काय म्हटलं भेटला रुपेश भाऊ?
सात रुपये सत्तर पैसे.
बरोबर, सात रुपये सत्तर पैसे आणि एक अ, स- अ, एक चाळीस टन उत्पादन. तर आपण इथं एक दोन नाही, आठ चूक बत्तीस, तीन लाख पर्यंत उत्पादन अ, रुपेश भाऊनी इथं काढलेलं आहे. तर अ, रुपेश भाऊचे खूप खूप अ, अभिनंदन त्याबद्दल आणि शेतकरी बं- बंधूंनो, तुमचे पण सर्वांचे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.